कोरोनामुळे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यातच विविध सार्वजनिक सार्वत्रिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यावर प्रतिबंध घातले आहेत. प्रदर्शनी, सभा, मेळावे हे मागील नऊ ते दहा महिन्यांपासून बंद आहे, परंतु याला अपवाद amravati जिल्हा परिषद ठरली आहे. जिल्हा परिषदेची मालमत्ता असलेल्या सायन्स कोर मैदानावर धडाक्यात हँडलूम क्राफ्ट प्रदर्शनी सुरू आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी देखील वाढत आहे. विशेष म्हणजे कोरोना प्रतिबंधाच्या काळात खाजगी प्रदर्शनी कशी सुरू झाली याबद्दल आश्चर्य व्यक्त होताना दिसत आहे. एकीकडे शेतकऱ्याच्या दृष्टीने महत्त्वाची समजली जाणारी पशु प्रदर्शनी कोरोना काळामध्ये जिल्हा परिषदेने टाळली, मात्र दुसरीकडे खाजगी प्रदर्शनीला ग्रीन सिग्नल मिळाला हे विशेष. कोरोना काळामध्ये लग्न होऊ शकतात, विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या सभा होऊ शकतात, तर शेतकऱ्यांची पशु प्रदर्शनी का होऊ शकत नाही असा प्रश्न खुद्द जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षांनी उपस्थित केला आहे, हे विसरून चालणार नाही. या पशुसंवर्धन समितीचे सदस्य शरद मोहोड काय म्हणाले ते पाहूया.
मला असं वाटते की प्रशासनाने प्रत्येक कामावर बंदी लावलेली आहे. प्रशासनानं मेळावे घेऊ देत नाही. प्रशासनानं मला वाटतं कुठलेही समजून घ्या काही मिटिंग असल्या त्याच्यावरसुद्धा बंदी आहे. बाजारावर बंदी केली होती प्रशासनाने. परंतु मला असं वाटते ग्रामीण भागामध्ये बंदी आहे, पण जिल्हा परिषदची जी एक सायन्स कोरची जागा आहे त्या जागेवर हँडक्राफ्टचे दुकानं चालू आहे, सर्व गर्दी आहे, हजारोच्या संख्येने तिथं गर्दी चालू असताना मला असं वाटते की जिल्हा प्रशासनाला हे दिसत नाही का? मग जिल्हा प्रशासनाने फक्त शेतकऱ्याच्या प्रदर्शनावर बंदी का? मला असं वाटते कुठंतरी अधिकाऱ्यांचे हात ओले करून त्या प्रदर्शनाला परमिशन दिलेली आहे, परंतु शेतकऱ्याच्या प्रदर्शनीला परमिशन का नाही? माझा असा खडा सवाल या जिल्हा प्रशासनाला आहे. कारण मला असं वाटते कुठंतरी पाणी मुरत आहे, प्रश्नावर लक्ष द्यायला पाहिजे. कारण बरेचदा पाहतो की शेतकऱ्याची प्रदर्शनी हे शेतकऱ्याच्या हितासाठी असतात. त्या प्रदर्शनीमध्ये शेतकऱ्याला अडीच लक्ष रुपये बक्षीस दिला जाते. अशी प्रदर्शनी शेतकऱ्याच्यासाठी बंद ठेवली आणि हँडक्राफ्टचे जे आपले दुकानं थाटून बसलेले आहे सायन्स कोरमध्ये ते सुद्धा जागा जिल्हा परिषदची आहे आणि ते सुद्धा तिथं खूप मोठी गर्दी आहे. अशा गर्दीच्या काळात प्रशासन का झोपले आहे का, निद्रा अवस्थेत आहे का? फक्त मला असं वाटते की प्रशासनाचे हात जिथं ओले होते त्यांना परमिशन देतात, जिथं शेतकऱ्याची भूमिका चांगल्या प्रकारे मांडली जाते, शेतकऱ्याला डॅश भेटतो, शेतकऱ्याला फायदा होतो, शेतकऱ्याला तिथं मला वाटते मार्गदर्शन मिळतात त्या म्हशी गाईचं दुधाचं, ते प्रदर्शनी बंद करतात. मला असं वाटते शासन कुठेतरी या शेतकऱ्याची उदासीनता करत आहे आणि फक्त शासनाचे जिथे हात ओले आहे तिथंच ते परमिशन देत आहे. मला असं एक शोकांतिका वाटते की अशा प्रशासनाचा धिक्कार असो, याच्यात चौकशी व्हायला पाहिजे. मी प्रशासनाला जाग विचारतो की इथेच का बा परमिशन का नाही, शेतकऱ्यासाठी का? मला असं वाटते की शेतकऱ्याच्या विषयी असा उदासीनता धोरण ठेवणं हे प्रशासन चुकीचं आहे. जिल्हा परिषद जागा आहे तिथं परमिशन दिलं जाते, परंतु शेतकऱ्यांना परमिशन दिलं जात नाही. एक शोकांतिका आहे या महाराष्ट्राची, या शेतकऱ्यासाठी. अशा अधिकाऱ्यांना खाळून जाग आला यायला पाहिजे, यांना उत्तर विचारलाच पाहिजे आणि मी येणाऱ्या मीटिंगमध्ये सुद्धा यांना जाग विचारेल, एवढीच माझी तुम्हाला सांगण्याची इच्छा आहे.
या सर्व प्रकारांबद्दल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने संवाद केला असता त्यांनी ही प्रदर्शनी कंडिशनल तत्वावर दिली असल्याचे सांगितले. प्रदर्शनी घेण्याआधी जागेची तपासणी केल्यानंतरच ही परवानगी देण्यात आली असंही त्यांनी या दरम्यान सांगितले. जिल्ह्यामध्ये कोरोना प्रतिबंध असल्यामुळे कौंडण्यपूर, बहिरम, ऋणमोचन इत्यादी जत्रांना परवानगी देण्यात आली नाही. मात्र सायन्स कोर येथील प्रदर्शनीला एका महिन्याची परवानगी देण्यात आली आहे हे विशेष. परंतु या सर्व बाबींचा विचार करता कोरोना प्रतिबंध असताना सुद्धा खाजगी प्रदर्शनीला परवानगी मिळाली कशी हा प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.